जालन्यातील चंदनझिरा स्थित हॉटेल अथर्व येथे ओबीसी बांधवांची बैठक संपन्न. येत्या 22 तारखेपासून ओबीसी बचाव जन आक्रोश यात्रा निघणार. अंबड तालुक्यातील दोदडगावपासून यात्रेला होणार सुरुवात. आज शनिवारी जालना शहरातील चंदनझिरा स्थित हॉटेल अथर्व येथे दुपारी 2 वाजता ओबीसी बांधवांची बैठक संपन्न झाली असून येत्या 22 तारखेपासून ओबीसी बचाव जन आक्रोश यात्रा काढली जाणार असल्याबाबत बैठकीमध्ये उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आले. ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्या नेतृत्वात ही यात्रा निघणार आहे. जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातील दोदडगाव या ठिकाणाहून ही यात्रा सुरू होणार असून जवळची गावं करून बीडमध्ये यात्रा प्रवेश करणार आहे. नंतर अहिल्यादेवीनगर, परभणी, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, जालना आणि छत्रपती संभाजीनगर येथील पैठणमध्ये या यात्रेची सांगता होईल. दरम्यान 5 दिवसांची ही यात्रा असून ओबीसी बांधवांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन नवनाथ वाघमारे यांनी केलं आहे. बैठकीसाठी नवनाथ वाघमारे, अशोक अण्णा पांगारकर, दीपक बोराडे यांच्यासह ओबीसी बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आपण गेल्या अनेक दिवसापासून आमच्या या लढ्याला साथ देत आलात आणि या आमच्या लढ्याचं प्रसारण करत आलात आणि आपल्याकडून आशाही व्यक्त करतो की येणाऱ्या काळात सुद्धा आपण सर्व आमच्या लढ्याला साथ देताल. आणि आज ही बैठक जिल्ह्यातील समन्वयकांची होती, ज्यामध्ये या जिल्ह्यातील ओबीसी घटकातील विविध समाजातील सर्वच प्रमुख या बैठकीला उपस्थित होते. आणि या बैठकीतून आम्ही असं निष्पन्न झालं आहे की आम्ही ठरवलेला जो 22 जुलै रोजीपासून जो दौरा म्हणजे ओबीसी आरक्षण बचाव जन आक्रोश यात्रा, याला दौरा म्हणता येणार नाही, ही यात्रा आहे. सुरुवातीला आम्ही वीरा मेडिसिटी हॉस्पिटलमधून आम्हाला डिस्चार्ज मिळाल्याच्या नंतर आम्ही अभिवादन दौरा 2 दिवसाचा केला होता आणि त्या दौऱ्यामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद आमच्या ओबीसी बांधवांनी आम्हाला दिला आणि त्यानंतर मधल्या काही काळात बाकी काही महत्त्वाचे काही विषय असल्यामुळं दौरा तात्पुरता स्थगित होता. परंतु या राज्यातून अनेक जिल्ह्यातून तालुक्यातून ओबीसी बांधवांचे फोन आणि मागणी होती की आपण कुठेतरी दौरा काढला पाहिजे. आणि खरंच आज राज्यामध्ये ओबीसींच्या मनामध्ये आक्रोश आहे आणि ओबीसींचा जो जन आक्रोश आम्हाला या राज्य सरकारपर्यंत पोहोचवायचा आहे, त्यासाठी हा यात्रा आम्ही सुरू करत आहोत. ही यात्रा उद्या 22 जुलैपासून सकाळी 9 वाजता आम्ही मौजे दोदडगाव, तालुका अंबड येथील या देशातील प्रथम मंडलस्तंभ, या मंडलस्तंभाला अभिवादन करून मी असल, माझे सहकारी प्राध्यापक लक्ष्मण हाके असतील आणि आमचे सर्वच समन्वयक असतील राज्यातील, जिल्ह्यातील आणि ओबीसी बांधव या दौऱ्यामध्ये सहभागी होतील. आणि हा दौरा काही असा काही कोणाला बंधन नाही. या दौऱ्यामध्ये ज्यांना ज्यांना सहभागी व्हायचं आहे त्यांनी या दौऱ्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. ज्यांच्याकडं आम्ही ओबीसी बांधवांना सुद्धा आपल्या माध्यमातून मी एक आवाहन करतो की ज्यांची इच्छा असेल की ज्यांच्याकडं गाड्या असतील अशा लोकांनी स्वतः ह्या दौऱ्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. यामध्ये कोणी अपेक्षा व्यक्त करते की आम्हाला सांगितलं नाही, परंतु सामान्य जनता काही आमच्यावर नाराज नसते, परंतु काही मंडळीला वाटतं की आम्हाला सांगितलं नाही, तर त्यांना मी या आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्यांनी सुद्धा एक समन्वयक म्हणून, एक ओबीसीचा योद्धा म्हणून, एक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे म्हणूनच या दौऱ्यामध्ये, या यात्रेमध्ये सहभागी व्हावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
सर, हा दौरा जो आहे तो कधीपासून चालू होणार आहे आणि किती दिवसाचा हा दौरा निघणार?
हा दौरा परवा म्हणजेच 22 जुलैपासून आपल्या मंडळ स्तंभाला अभिवादन करून आम्ही सुरुवात करत आहोत. तसंच मंडळ स्तंभाला अभिवादन केल्याच्या नंतर आपल्याच तालुक्यातील रामगाव असतील, वडीगोद्री, तसंच समोर बीड जिल्ह्यामध्ये आम्ही जात आहोत. तेथून पुढं बीड असल, अहिल्यादेवी होळकर नगर आहे, त्यामधून परभणी, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, Jalna, छत्रपती संभाजीनगर, पैठण येथे सांगता होईल. परंतु सध्याचा 5 दिवसाचा आमचा रोडमॅप ठरलेला आहे. अद्याप परभणीपर्यंत आमचा दौरा फिक्स झालेला आहे आणि 1-2 दिवसात तुम्हाला या चालूमध्ये दौऱ्यामध्येच तुम्हाला पुढचा दौरासुद्धा कुठं कुठं आम्ही जाणार आहोत आणि या दौऱ्यामध्ये अनेक ठिकाणी जिथं जिथं गावांचे छोटे छोटे गावं असतील अशा ठिकाणी ओबीसी बांधव स्वागत करण्यासाठी, या यात्रेचं स्वागत करण्यासाठी येणार आहेत. आणि काही ठिकाणी ज्या ठिकाणी मुक्काम होणार आहे अशा ठिकाणी सभासुद्धा होणार आहेत. त्यामुळं हा दौरा येणाऱ्या काळात तुम्हाला प्रत्येक गावात कसं जाणार आहोत ते आपल्याला लवकरच माहीत होईल.